हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला या कथेचे आत्तापर्यंत आपण एकतीस भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग बत्तीस. ती गॅलरीमध्ये आली आणि समोरचा नजारा पाहून स्तब्ध झाली. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तिची ती रिॲक्शन पाहून तो मात्र गालातच हसला, कारण समोर गॅलरीमध्ये एक सुंदर झोपाळा अडकवलेला होता. अगदी तिला आवडतो तसाच. पूर्ण गॅलरीमध्ये तिच्याच आवडीच्या फुलांच्या कुंड्या ठिकठिकाणी ठेवलेल्या होत्या. गॅलरीमध्येच वर एक वीड चार्म लटकवलेले होते. वारा येईल तसा त्याचा आवाज होत होता. ठिकठिकाणी मिणमिणते लाईट्स चमकत होते. ते सगळं पाहून ती मात्र भारावून गेली होती. तिच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल आली होती. तिचे डोळे ते सगळं पाहून चमकत होते. ती तशीच पुढे झाली आणि तिने रातराणीचा सुगंध नाकात भरून घेतला. त्या वाजणाऱ्या वीडचार्मला हात लावून पाहिलं. त्याचा संगीतमय आवाज तिच्या कानांना सुखावून गेला. तिने झोपाळ्यावर बसून एक गिरकी घेतली. ते सगळं पाहून ती आसपासचं सगळंच विसरली होती. अगदी तिथे तोही आहे हे सुद्धा विसरली होती. आवडलं? त्याने झोपाळ्याच्या मागे उभा राहून विचारलं आणि त्याच्या आवाजाने आत्ता कुठे ती भानावर आली. खूप जास्त, पण हे सगळं तर. ती बोलताना थोडीशी भावूक झाली होती. तो गालातच हसला. हे सगळं तुझ्या आवडीचं आहे हो ना? तुझी इच्छा होती ना तुझी अशीच भली मोठी गॅलरी असावी, ज्यात विविध प्रकारचे फुलझाडे असावीत, किनकिन करणारे वाऱ्यावर डोलणारे विडचार्म असावे, मिणमिणते लाईट असावेत आणि या झोपाळ्यावर बसून तू आकाशातले चंद्रतारे पाहत कधी पुस्तक वाचत बसावं तर कधी कानात हेडफोन्स घालून गाणी ऐकावीत. तो तिच्या नजरेत पाहत तिची एक एक आवड सांगत होता आणि तिच्या डोळ्यात कधी आश्चर्य तर कधी आनंद उमटत होता. ती भारावून गेली होती ते सगळं डेकोरेशन पाहून आणि त्याचं बोलणं ऐकून. हो, हे सगळं माझं स्वप्न होतं, पण तुला कसं समजलं? तिने आता प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तसा तो गालात हसला. असंच समजलं. तुला आवडलं ना मग झालं तर, जास्त विचार करू नकोस. तो दोन्ही हात खिशात टाकून तिच्याकडे पाहत म्हणाला.
Thank you so much, ती एकटक त्याच्याकडे पाहत म्हणाली. आज खूप खुश झाली होती ती. तिचं एक स्वप्न आज पूर्ण झालं होतं आणि तेही त्याने पूर्ण केलं होतं. तिने न बोलताच. तिचं मन भरून आलं होतं. हृदयात काहीतरी होत होतं जे तिला कळत नव्हतं किंवा ती कळून घ्यायचा प्रयत्न करत नव्हती. Thank you बोलायचं असेल तर हे खाल्ल्यानंतर बोल. त्याने रूममध्ये असलेल्या छोट्या फ्रीजमधून आईस्क्रीम बाहेर काढलं आणि तिच्यासमोर पकडलं. Wow, ice cream, तेही स्ट्रॉबेरी. तिने जवळजवळ आनंदाने उडीच मारली आणि पटकन त्याच्या हातून तो बॉक्स ओढून घेतला. झोपाळ्यावर बसून तिने झाकण काढलं आणि स्पून घेऊन पहिलं आईस्क्रीम तोंडात टाकलं. हम्म, यम्मी. ती मिटक्या मारत आईस्क्रीम खात होती आणि तो तिला असं लहान मुलांसारखं आईस्क्रीम खाताना पाहून गालात हसत होता. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद त्याच्या मनाला सुख देत होता. आधी कधीतरी तिच्यासोबत बदला घ्यायचा, तिला त्रास देऊन दुःख द्यायचं हा विचार तो करायचा आणि आज तिच्या सुखासाठी, तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल येण्यासाठी तो वाटेल ते करायला तयार होता. बस ती खुश राहावी, नेहमी अशीच आनंदी राहावी हेच त्याला वाटत होतं. तिने अर्धा आईस्क्रीमचा डब्बा संपल्यावर त्याच्याकडे पाहिलं आणि तिने जीभ चावली. सॉरी, मी आजही तुला विचारलं नाही ना, ती एकदम क्यूट फेस करून म्हणाली, कारण आईस्क्रीम खाण्याच्या नादात ती त्याला पूर्णपणे विसरून गेली होती. तो हाताची घडी घालून भिंतीला रेलून तिलाच पाहत होता. हॅलो, तुझ्याशी बोलते मी, तिने त्याच्यासमोर चुटकी वाजवली. तसा तो भानावर आला. काही म्हणालीस का तू? तो म्हणाला. आईस्क्रीम खाणार का? तिने डब्बा दाखवत विचारलं. तू म्हणत असशील तर नक्कीच खाईन, तो तिच्या हातातल्या आईस्क्रीमच्या डब्याकडे पाहत म्हणाला. तो ते बोलताच तिच्यासमोर तो कॉफीवाला किस्सा आला, जेव्हा तो तिची उष्टी कॉफी पिला होता. ते आठवून उगाच तिचे गाल गुलाबी झाले. दुसरी असेल ना, ही नको, ती पटकन डब्बा पाठीमागे लपवत म्हणाली. हा आहे दुसरी, पण मला तर हीच हवी. तुला वाटलं तर दुसरी घे, तो म्हणाला आणि त्याने तिच्या हातातून काही कळायच्या आत तो डब्बा जवळजवळ ओढूनच घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहत स्पूनने ते आईस्क्रीम तोंडात टाकलं. त्याची ती नजर पाहून तिच्या हृदयाची धडधड क्षणात वाढली. खूपच टेस्टी आहे, तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला आणि तिने लाजून मान खाली घातली.
Thank you एवढं छान सरप्राईज देण्यासाठी, ती त्याच्याकडे पाहत मनापासून म्हणाली. तो फक्त गालात हसला आणि आता त्याने त्याच्या मोबाईलवर काहीतरी केलं. तसं पुढच्या मिनिटाला एक सॉन्ग प्ले झालं. त्या गाण्याचे बोल ऐकून तिने आता चमकून त्याच्याकडे पाहिलं. चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दोन्ही भाव जमा झाले होते, कारण त्याने तिचं फेवरेट सॉन्ग प्ले केलं होतं. हे सॉन्ग? ती त्याच प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. तुला आवडतं ना? तो म्हणाला तशी तिने पटकन वरून खाली मान हलवली. तिला आता खूप जास्त भरून आलं होतं, कारण आजची रात्र त्याने तिच्यासाठी नेहमी आठवणीत राहील अशीच बनवली होती. त्याचं तिची काळजी करणं, तिच्या छोट्या छोट्या आवडी जपणं, तिची इच्छा तिने न सांगताच पूर्ण करणं, सगळं सगळं तिला भारावून टाकणारं होतं. तिने पुढे होऊन आवेशाने त्याला मिठी मारली. तिने त्याला मिठी मारली तसा तो जागीच स्तब्ध झाला. त्याच्यासाठी हे सगळं अनपेक्षित होतं. तिने दोन्ही हात त्याच्या पाठीवर घट्ट रोवले होते. तसा तो भानावर आला आणि त्यानेही तिच्याभोवती हातांचा विळखा घातला. दोघेही भान हरपून आणि पूर्ण जगाला विसरून एकमेकांची मिठी अनुभवत होते. रात्रीची वेळ, मंद वारा, रातराणींचा सुगंध दरवळत होता. डीम लाईट्स झगमगत होते आणि मोबाईलवर अजूनही गाणं चालू होतं. लग जा गले कि फिर ये हसी रात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो. हमको मिली है आज ये घड़ियाँ नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो. लग जा गले से कि फिर ये हसी रात हो ना हो. तिची आजची सकाळ खूप सुंदर आणि प्रसन्न होती, कारण तिची कालची रात्र खूप जास्त अविस्मरणीय होती. तिने दोन्ही हात पसरून एक आळस दिला आणि रूमभर नजर फिरवली. अपेक्षेप्रमाणे तो रूममध्ये नव्हताच, कारण तो यावेळी जिममध्ये असायचा. गॅलरीमधून रूममध्ये मंद मोगऱ्याचा सुगंध दरवळला. तशी ती ब्लँकेट बाजूला करत पळतच गॅलरीमध्ये गेली. समोर गुलाबांची टवटवीत फुले फुलली होती, तर मोगऱ्याचाही सुगंध पूर्ण गॅलरीमध्ये दरवळत होता. सूर्याची सोनेरी किरणं गॅलरीतील सर्व फुलांवर, झाडांवर पडली होती. त्यामुळे ते दृश्य एकदम मनमोहक वाटत होतं. तिने डोळे बंद करून आणि हात पसरवून ते सगळं मनात साठवून घेतलं.
सूर्याची सोनेरी किरणे, पक्ष्यांचा किलबिलाट, फुलांचा मंत्रमुग्ध करणारा सुगंध, सगळं कसं प्रसन्न होतं. तिचं मन खरंच प्रफुल्लित झालं होतं. रात्री शौर्यने तिला खरंच खूप छान सरप्राईज दिलं होतं. ती त्याला कितीही thank you बोलली तरी ते कमीच असणार होतं. त्याची आठवण येताच तिला आठवलं, आजच्या रात्रीच्या पार्टीला जाण्यासाठी त्याला विचारायचं आहे. तो नाही बोलणार नाही असं तिला का कोणास ठाऊक वाटत होतं. तरीही त्याला सांगायला हवं होतं. तो जिमवरून आल्यावर लगेच ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो आणि मग नाश्ता करून ऑफिसला निघूनही जातो. त्यानंतर त्याला वेळ मिळणार नाही तिला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे आत्ताच जाऊन त्याच्याशी बोलावं असा तिने विचार केला आणि त्या विचारातच ती गॅलरीमधून बाहेर पडली आणि आता तिची पावलं त्याच्या जिमच्या दिशेने पडू लागली. आज ही पहिलीच वेळ होती ती त्याच्या जिममध्ये चालली होती. विलामध्येच त्याने खूप प्रशस्त अशी जिम बनवून घेतली होती, कारण पहिल्यापासूनच त्याला जिमचं प्रचंड वेड होतं. जिमच्या दरवाजात येताच ती थोडीशी थांबली आणि हातांची चुळबुळ चालू झाली. असं कसं त्याच्या जिममध्ये आपण जाणार, तिला पटतच नव्हतं. पण तरीही तिने मनाचं धाडस केलं, कारण त्याच्याशी बोलणं गरजेचं होतं. जाऊ की नको या विचारात तिने एक दीर्घ श्वास घेऊन जिममध्ये प्रवेश केला. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढील भागात.